नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र ऋषिकेश खूपच रागावून सारंगला आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर उभा राहून आवाज देत असतो की बाहेर ये सारंग. आणि हे ऐकून आता नानासुद्धा खिडकीतून डोकावून हे सगळं बघत असतात. तेव्हा सगळे घरातले जण बाहेर जातात. तेव्हा आता लगेचच ऋषिकेश विचारू लागतो, काय रे, एवढा मर्द आहे तर माझ्याशी बोल ना, माझ्यावर आवाज चढव ना, लहान मुलीवर काय आवाज आणि हात उचलतो रे, तुझ्यात हिंमत असेल तर माझ्यावर कर. तर लगेचच सारंग म्हणतो, अरे तू कसला मर्द, तू मर्द नाहीये, मर्द असता तर तुझ्या पोरीचा उपयोग करून आमच्या घरी पाठवला नसता. तर आता त्यावर ऋषिकेश चिडतो. तो म्हणतो, तुझ्यासारखा नाहीये मी मागून वार करणारा, जेव्हा जेव्हा राग आला ना तेव्हा तेव्हा समोर येऊन तुझं थोबाड फोडलं आहे. आणि हे ऐकून आता सारंग शांत बसतो. त्यावर सारंग आरडाओरडा करतो, बघितलं ना कसं बोलतो आहे हा मला. तर तेव्हा आता लगेचच ऋषिकेशच्या राग अनावर होतो आणि ऋषिकेश त्याच्या अंगावर धावून जातो. इतक्यात नाना खिडकीतून डोक्याला हात मारून घेत असतात. दुसरीकडे मात्र आता सुमित्रा ऋषिकेशला थांबवते आणि थांबल्यानंतर मात्र आता ऋषिकेश गप्प बसतो. पण ऐश्वर्या बोलते की एवढंच आहे तर कशाला पाठवता तुमच्या मुलीला आमच्या घरी. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, माझ्या मुलीचं नाव तुझ्या घाणेरड्या तोंडातून घ्यायचं नाही. आणि असं म्हटल्यावर सारंग आता चिडतो आणि म्हणतो, दादा बोलायचं नाही तू. तर तेव्हा तो म्हणतो, तू काय करशील नाही तर मग. आणि असं म्हणून पुन्हा दोघांचे वाद सुरू होतात. तर आता सौमित्रमध्ये पडतो आणि दोघांना सावरतो. इकडे मात्र आता ऋषिकेश डोळ्यात पाणी घेऊन म्हणतो, बरोबर आहे ना, या सुमित्रा देवींना काहीच वाटलं नाही का? एवढ्याशा छोट्या नातीला वाईट वाटलं, तिला त्रास झाला ते बाजूला राहिलं, पण हा सारंग रोज मार खाण्याच्या लायकीचा आहे, पण याला कधी मारावंसं नाही वाटलं का यांना? का तर हा सख्खा आहे आणि आम्ही सावत्र ना. आणि असं म्हटल्यावर आता सुमित्राला फारच त्रास होतो. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश घरी येऊन सांगतो की आपला कोणाहीपैकी त्यांच्याशी संबंध ठेवायचा नाही. तेव्हा जानकी म्हणते, तिला त्यांना भेटून डोळ्यामध्ये आनंद आहे हे तुम्हाला दिसत नाही का तिच्या डोळ्यामध्ये? तेव्हा तरीही तो म्हणतो, मला बाकीचं माहीत नाही, पण यापुढे कोणीही भेटायचं नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ओवी आता सुमित्राला फोन करून म्हणते की आजी मला खरंच तुझी खूप आठवण येते ग. त्यावर आता ती म्हणते, आपण आहे ना उद्या लपून छपून तुझ्या शाळेमध्ये भेटू. आणि हे मात्र ऐश्वर्या ऐकते आणि त्यानंतर ती एका व्यक्तीला फोन करायला लावते. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, काय तुम्ही नेहमी म्हणतात की तुमचा त्या रणदिवेंशी काही संबंध नाही आणि तुमची आई तिकडे तुमच्या मुलीबरोबर लपाछपी खेळते आहे शाळेत. यामुळे धावतच आता ऋषिकेश शाळेत जातो आणि आता ऋषिकेशला बघताच सुमित्रा खूपच घाबरते. दुसरीकडे मात्र दिवसभर सुमित्राचा पत्ता लागत नाही आणि सुमित्रा कुठेच सापडत नाही. त्यामुळे घरातले सगळेजण खूपच टेन्शनमध्ये असतात आणि इकडे ऐश्वर्या सल्ला देते की नक्कीच जानकीने त्यांना लपून ठेवलं असेल. त्यामुळे सगळेजण जानकीच्या घरी घुसतात आणि आता त्यांना सांगतात की माझी आई जर वेळेवर घरी आली नाही ना तर तुम्हाला जेलची हवा खायला लागणार हे नक्की. आणि हे ऐकून आता जानकी आणि ऋषिकेशला टेन्शन येतं की सुमित्रा नक्की गायब तरी कुठे झाली असेल. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.